6 वर्षापूर्वी आणि गेलो मुलगी बघायला. सर मी खोटं बोलत नाही बरं का नागरी सर, मुलगी बघायला गेलो कारण मी लय बारीक दिसत होते. त्या हा बघ हे लाल शाल आहे त्याच्या पलीकडला पोर आहे तेवढंच दिसत होतो 6 वर्षापूर्वी. मग मी कशाला बायको बघायला जावं, मिशी सुद्धा नव्हती तेव्हा मला. पण ते घरच्या सांगण्यावर गेलो, ते म्हणले आमची आई म्हणली मला तसं तर संन्यासीच व्हायचं होतं, पण आमची माय म्हणली माया डोळ्या देखत करायचंय म्हणली. <laughs> माया डोळ्या देखत करायची. आणि काय सांगू माता मावल्या, मुलगी पाहायला गेलो मी, नाकाला येऊस्तोवर चिवडा खाल्ला, नाकाला येऊस्तोवर पोहे खाल्ले, आणि नाकाला येऊस्तोवर चहा पिलो. आणि हे सगळं झाल्यावर पोरीचा बाप मलाच म्हणला, हे ते पोरग यायचं होतं आपली पोरगी बघायला आलं नाही का अजून? काय वाटलं असेल महाराज मला, हा एवढा चिवडा बाहेर आला एका ठसक्यात मग. हा चिवडा बाहेर आला, चहा बाहेर आला, सगळंच बाहेर आलं महाराज. मग छातीवर दगड ठेवला श्याम बाबा म्या आणि म्हणलो हे आपणच येत म्हणलं तुमच्या मुली मिशी आली का तुला म्हणलं मिशी, हा पण नशिबात होतं होऊन गेलं. हा ऐका महाराज, ऐका नाही, नशिबात होतं म्हणून कायला भेटानातच महाराज का निर्व्यसनी मुलं पाहिजेत ना त्याच्यासाठी. हा मी सांगेल तुम्हाला आज या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती झाली श्यामबाबा. हा पहिल्या काळामध्ये जो एकमेकाविषयी जिव्हाळा होता तरुण पोराव, तो जिव्हाळा राहिलाय का? दारू, गुटखा, तंबाखू याच्यामध्ये लोकांनी बायका घातल्या, कुणी जमिनी घातल्या बरं का सर. आता पोरं बघा, आता हे ड्रायव्हर संघ होता तरी मी येतानी वाटानी त्या तोंडातल्या थुक्यावर पोरं किती प्रेम करते श्यामबाबा. ते थुका त्या माव्याचा 10 रुपयाच्या पुडीचा. एक जणाला मी पत्ता विचारला, म्हणलं ते येवती नावाचं गाव कुठं आहे? त्याचं असं ते पाण्याने हौद भरल्याने गच तोंड भरलेलं होतं त्या थुक्याने, गच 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 गच. आता त्याने मला सरळ सांगाव ना, मी म्हणलं येवती काय त्याचं अर्ध तोंड भरलं त्याच्या थुक्यान मो. हा मी तोंड पुशिलं, म्हणलं कीर्तन बाबा आहेत का बाबा? अरे तू सांग म्हणलं गाव कुठं आहे, बाबा असू नाही तर बाई असू म्हणलं, आहे का गाव कुठं आहे तेवढं तर सांग ना म्हणलं. असं का असं पुढं जा आणि सरळ खाली जा म्हणला. तवार त्याची लाल गुडघ्या पोत गळाली, त्याने उचलून पुन्हा तोंडात टाकली महाराज. इतकं त्या थुक्यावर प्रेम, हा इतकं थुक्यावर प्रेम. अरे काय नालायकपणा लावला येऊन काय नाही. हा त्याच्यावर प्रेम करावं का? अहो प्रेम करायचंय ना देशावर करा, प्रेम करायचंय ना आपल्या धर्मावर करा आणि अंतकरणातून करा. प्रेम करायचंय ना आपल्या मायबापावरती करा. हा अलीकडची मुलं मुलीवर प्रेम करतात, स्वतःचं जीवन बर्बाद करून घेतात. एका मुलीचं मुलावर प्रेम झालं, तिने अभ्यास बाजूला ठेवला, यांनी अभ्यास बाजूला ठेवला, आणि प्रेम म्हणजे बर्बाद होण्याचा रस्ता आहे तो, आहे का नाही? बर्बाद होण्याचा आणि वाटोळं करून घेण्याचा रस्ता म्हणजे प्रेम आहे. आणि तो पिल्लू नावाचा शब्द निघाला अलीकडं अलीकडं, ती पोरगी त्याला डुकराचं पिल्लू म्हणण्याच्या, आणि ह्यो नालायक पण ऐकून घ्यायचा बा डुकराचं पिल्लू.
आणि तो माझा मित्रच होता. काय सांगू श्याम महाराज तुम्हाला, त्यांनी गावात तारीख घेतली, गेलो, कीर्तन केलं, मुक्काम केला त्याच ठिकाणी. संतोष बाबा मुक्काम केला आणि सकाळी सकाळी नाश्ता करीत होतो त्या पोराचा बाप आणि मी. पोरगी याला डुकराचं पिल्लू म्हणायची बरं का. पोरग गेला आंघोळीला, याचा बाप आणि आम्ही दोघं जण नाश्ता करीत होतो. आणि त्या पोरीला काय माहीत मोबाईल पोराच्या बापाजवळ आहे. तिने सकाळ सकाळ फोन केला बा. आता बाप जायचा बेटान कुंभार जायचा लोटा, बापच याना नव्हता. सकाळ सकाळ फोन केला पोरीनी आणि डायरेक्ट म्हणले, काय रे डुकराच्या पिल्ल्या काय करतोस? आणि फोन उचलला पोराच्या बापाने. पोराचा बाप काय म्हणला, पिल्लू आंघोळीला गेलोय मी, डुक्कर बोलतोय, बोल काय म्हणतीस म्हणला. हा आता कुठं नेऊन फेकून द्यावा महाराज, याच्या गळ्यात दगड बांधावा आणि ये री ढकलून द्यावा ना. हा हे असे नालायक म्हणलो काय. अहो बापानी सकाळ संध्याकाळ रामकृष्ण हरीचा जप करायला पाहिजे, बापानी ज्ञानेश्वरी वाचायला पाहिजे, बापानी भगवान बाबाचं चरित्र वाचायला पाहिजे, बापानी गाथा वाचायला पाहिजे. तेव्हा कुठं तरी पोरं बापाचा आदर्श घेतील ना. हा बाप 10 वाजता झोपीतून उठतोय आणि पोरगा 11 वाजता झोपीतून उठतोय. कुठे? मग 11 वाजता पोरगा गोधाड्यात. मग बाप म्हणतो बा, ए बाळू बाळू अरे लाव ना काहीतरी दिवे बाळू. बाळू गोधाड्यातून म्हणतो, इजून द्या ना तुम्ही लावलेले दिवे. आहे का नाही? म्हणून तुम्ही सुधारायला शिका. हा आज या जगामधली परिस्थिती पहा, राजकारणाच्या मागं कशाला पळाता? हा अरे तुमच्या गावाचा खरंच आदर्श घ्यावा, त्याच्यासाठीच एवढं मोठं चॅनल आणलंय. हा प्रत्येक घरामध्ये एक नोकरदार आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही प्रगती करावं. खऱ्या अर्थानं आजूबाजूच्या नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या गावानं येवती गावाचा आदर्श घ्यावा, असं तुमचं गाव आहे. विठाला.